मनात विचार आल्यानंतर पुढच्या 10व्या मिनिटाला तयार होणारी ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. सुक्या बोंबिलाची ही भाजी एकदा माझ्या पद्धतीने जर तुम्ही केली तर समोरचा खाणारा व्यक्ती अगदी बोटं चाटत राहील. तर चला मग, मी आहे शीतल आणि तुम्ही बघत आहात खानदेश कट्टा व्लॉग्स अँड रेसिपीज. आज बाजारातून येताना इतर भाज्यांसोबत सुके बोंबिलही घरी आलेले होते. म्हटलं चला आहोंसाठी मस्तपैकी बोंबील करी करून टाकूया. आता तसं पाहायला गेलं तर मी आणि क्रिशू अजिबात आम्ही नॉनव्हेज खात नाही आहे सध्या. मी सध्या खात नाही आहे, क्रिशू तर अजिबात खात नाही. त्यामुळे म्हटलं चला आहोंची मेजवानी करूया. तर त्यासाठी इथे मी बोंबील घेतलेले आहेत 10 ते 15. त्यांना आपण अगदी छान स्वच्छ करून घेणार आहोत. स्वच्छ म्हणजे काय, तर त्याचा पुढचा मागचा भाग कट करून घ्यायचा. आजूबाजूचे जे काही पंख असतील किंवा छोटे छोटे काटे असते, आपल्याला लागणारं जे असतं ते सर्व कट करून घ्यायचं आणि छान तुकडे करून घ्यायचे. त्याचबरोबर हे बोंबील आपण कोमट पाण्याने किंवा साध्या पाण्याने छान धुवून घ्यायचे. आता पुढची प्रोसेस काय, तर हे सगळे बोंबील आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. ही भाजी इतकी सोपी आहे आणि इतकी पटकन होते की म्हणजे खाणाराही खुश आणि करणाराही खुश अशी ही गंमत असते. तर आता हे सर्व बोंबील मी धुवून घेतले आहेत. आता तुमच्या मनात येत असेल की बोंबील धुतल्यानंतर कसे तळले जातील किंवा क्रिस्पी तळले जाणार नाहीत, पण अगदी मंद आचेवर तळले तर हे बोंबील अगदी छान कुरकुरीत तळले जातात. म्हणजे एरवी आपण खिचडी वगैरे करतो तर साईड डिश म्हणून फक्त हे तळलेले बोंबील, त्यावर छान बारीक कट केलेला कांदा, थोडासा चाट मसाला घातला तर हे बोंबील असेचही खायला खूप छान लागतात. आता या भाजीसाठी लागणारं वाटण आपण करून घेऊ. अगदी साधं आणि सोपं वाटण आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना, मनात आल्यावर 10व्या मिनिटाला ही भाजी तयार होते, सेम तसंच. तर या ठिकाणी इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्याचबरोबर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1-2 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता यासाठी एक स्पेशल ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे की ही भाजी कशी छान होते. इथे मी अर्धा चमचा जिरं घातलं आणि बघा तळलेले 4-5 बोंबिलेही या वाटणामध्ये घातले. यामुळे काय होतं की आपल्या भाजीची चवही खूप छान येते आणि त्याचबरोबर भाजीची कन्सिस्टन्सी खूप छान होते, म्हणजे तिला छान असा घट्टपणा येतो. आता मसाला छान परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर घातलेला आहे. आता थोडंसं पाणी घालून हा मसाला आपण छान परतवून घेणार आहे, त्यामुळे मसाल्याला छान तेल सुटेल. आता या ठिकाणी इथे मी अर्धा चमचा थोडासा गरम मसाला घालते, यामुळे आपल्या भाजीला छान सुवास येईल. आता छान मसाला परतवून झाला की यामध्ये आपण पाणी सोडूया. आता आपण किती जणांची भाजी करतो यावर हे डिपेंड करतं. तर इथे मी एका जणाचीच भाजी करत होती, त्यामुळे मी 1 ग्लास पाणी इथे घातलं होतं, कारण आपण भाकरीसोबत भाजी खातो तो छान चुरून मुरून खातो, तर 1 ग्लास पाणी मी इथे टाकलेलं होतं. आता इथे मी तळलेले सर्व बोंबिले या भाजीमध्ये टाकलेले आहेत. मस्त दणदणीत उकळ काढल्यानंतर चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपल्या आवडीचं काम म्हणजे काय की कोथिंबीर घालायचं.
कोथिंबीर घातल्यानंतर छान उकळी काढल्यावर आपली भाजी मस्त रेडी होते. तुम्ही बघू शकता अजिबात अशी पातळ नाही आहे भाजी की काहीच नाही, परफेक्ट आपली बोंबील करी छान तयार होते. तुम्ही घरी नक्कीही ट्राय करा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू